मराठा आरक्षणासंदर्भात सातारा येथे मराठा बांधवांच्या बैठकीस शिवस्वराज्य युवा संघटना महाराष्ट्र कार्याध्यक्ष, काळेवाडी ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक पुरस्कार विजेते श्री मोहनभाऊ बागल यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी मोहनभाऊ बागल म्हणाले की मराठा आरक्षण मिळण्यासाठी लागेल ते सहकार्य शिवस्वराज्य संघटनेच्या माध्यमातून करणार असल्याची ग्वाही देण्यात आली. यावेळी जयवंत सस्ते, प्रकाशआप्पा बागल, शिवाजी बागल, बहुजन नेते समाधान जावीर, दादासाहेब गंभीर, दीपक बागल, बबन दबडे, राहुल म्हमाने व माणदेशातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर, मराठा आरक्षणासाठी आम्ही मुंबईला जाण्याची सर्व मराठा बांधवांनी तयारी केली आहे. जर चोवीस तारखेपर्यंत अल्टिमेटला चोवीस तारखेपर्यंत जर मराठा समाजाला आरक्षण नाही दिलं तर आम्ही मनोज पाटील, मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली गावन्याहाय गल्ली गल्ली, तालुका वाईज सर्व मिळून सांगली जिल्ह्यातील
शेकडो हजारो
हजारो आम्ही मुंबईवरती जरांगे पाटला या सभेसाठी उपस्थित राहू आणि जरांगे साहेबांना बळ देऊ.
बळ देऊ. आरक्षण मिळवण्यासाठी
आरक्षण मिळवण्यासाठी एक मराठा लाख मराठा आणि याची शासनाने दखल घ्यावी, अन्यथा ह्याचा उद्रेक होऊ शकतो.
शासनाने दखल घ्यावी, अन्यथा उद्रेक होईल. तो उद्रेक शासनाला परवडणार नाही.
हा मराठीने केलेला उद्रेक शासनाला परवडणारा नाही.
मराठा शांत आहे, शांतच राहू दे.
मराठा शांत आहे, संयम आहे. जोपर्यंत मराठा संयम आहे तोपर्यंत महाराष्ट्र संयम आहे. एकदा मराठा पेटून उठला की महाराष्ट्राचं काय खरं नाही.
त्यामुळं आम्हाला ठरल्याप्रमाणे
त्यामुळे ठरल्याप्रमाणे आम्हाला आरक्षण द्यावं,
अन्यथा होणाऱ्या परिणामाला सरकार जबाबदार.
अन्यथा होणाऱ्या परिणामाला महाराष्ट्र शासनानं जबाबदार राहावं.